नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा भारतीय स्त्रियांचा सर्वात आवडता असा कपड्यांचा प्रकार आहे. खास प्रसंगी, लग्न समारंभांना, डोहाळ जेवण, मुंज, बारसे किंवा इतर कौटुंबिक कार्यक्रमांना महिला सर्वात जास्त साडीलाच आपली पहिली पसंती देतात. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. प्रत्येक साडीची एक युनिक डिझाईन्स आणि पॅटर्न आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा अतिशय ब्युटिफुल आणि लाईट वेट शिफॉन बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या आकर्षक बांधणी प्रिंट साडीला नाजूक लेस बॉर्डरने अधिक आकर्षक बनवलेले आहे. अशा लाईट वेट फ्रेश कलर्समध्ये असलेल्या बांधणी साड्या तुम्ही डेली यूजसाठी किंवा बाहेर येण्या जाण्यासाठी अशा साड्या निवडू शकता. तसेच या साडींमध्ये रंगसंगतीही खूप सुंदर सुंदर आहेत. या बांधणी साड्यांमध्ये ब्राईट कलर्स असतात, त्यामुळे या साड्या दिसायला खूपच आकर्षक आणि क्लासी लुक देतात. या बांधणी प्रिंट साड्या सिंगल कलर तसेच ड्युअल कलर्समध्ये पाहायला मिळतात. अशा ड्युअल कलरचे कॉम्बिनेशन असलेल्या साड्याही अधिक सुंदर आणि आकर्षक लुक देतात. या बांधणी साडीमध्ये येलो, रेड, मजेंटा, ऑरेंज अशा वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनने बनवलेल्या ह्या सुंदर डिझाईनच्या बांधणी साड्या नेसल्यावरतीही खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. बांधणी साडी ही सुद्धा साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न आहे. सध्या बांधणी साडीमध्ये अशा जरी बॉर्डरच्या बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. दोन कलरमध्ये असणारी ही बांधणी साडी खूपच सुंदर आणि आकर्षक लुक देते. जर तुम्हाला सण समारंभासाठी किंवा खास प्रसंगी नेसण्यासाठी बांधणी साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा दोन कलरच्या बांधणी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या बांधणी साड्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या ब्राईट कलर्समध्ये असल्याने दिसायला खूपच आकर्षक आणि रिच लुक देतात. सध्या पैठणी साडीमध्ये देखील बांधणी पॅटर्न आलेला आहे. महिला अशा साड्या नेसण्याला सर्वाधिक पसंती देत आहेत, कारण बांधणी साडी ही दिसायला खूपच रॉयल आणि रिच लुक देते आणि या साड्यांमध्ये खूप सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन्स तुम्हाला पाहायला मिळतात. साडी आणि साडीचे बॉर्डरचे कलर हे फ्रेश असल्याने ही साडी दिसायला खूपच आकर्षक लुक देते. जर तुम्हाला लेटेस्ट पॅटर्नची पैठणी साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही असे ब्युटिफुल कलर्समध्ये असलेल्या बांधणी पैठणी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला सुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या बांधणी साडींची आकर्षक डिझाईन्स आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.